राज्यात उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा काही भाग वगळता इतर भागात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळं अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. आता अशातच एक मन सून करणारी घटना समोर आली आहे. मृत्यू झालेल्या 85 वर्षीय वृद्धाच्या नातेवाईकांनी पुराच्या पाण्यातून वाट काढत त्याचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी न्यावा लागलाय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात बातमीकडे. तर बातमी अशी आहे की नांदेडच्या लोहा तालुक्यात ही घटना घडली आहे. लोहा तालुक्यातील मागील 4 ते 5 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच लोहा तालुक्यातील धानोरा मक्ता या गावात 85 वर्षीय शेख इमाम शेख नबी या वृद्धाचा मृत्यू झाला. तेव्हा नातेवाईकांना शेख यांची अंत्ययात्रा पूल नसल्यामुळं कमरे एवढ्या पाण्यातून काढावी लागली. गंभीर बाब म्हणजे या गावाला रस्ता देखील नाही. यामुळे गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.